नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
पलावाचे शिवसेना विभाग प्रमुख सतरपाल सिंग यांचा वाढदिवस विविध समाजोपयोगी उपक्रमांनी साजरा करण्यात आला. विभाग प्रमुख सतरपाल सिंग यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत कल्याण आधारवाडी डम्पिंग ग्राउंड येथील कचरा वेचणाऱ्या कुटुंबांना ब्लँकेट व मुलांना खाऊ वाटप करण्यात आला. आपणही या समाजाचे काही देणं लागतो. थंडीच्या दिवसात अण्णाभाऊ साठे नगरमध्ये राहणाऱ्या हातावर पोट असणाऱ्या लोकांना कंबळ नाही हे लक्षात घेता श्री स्वामी वेलफेअर ट्रस्टतर्फे सतरपाल सिंग यांच्या वाढदिवशी स्वतः सतरपाल सिंग व त्यांच्या टीमने कल्याण डम्पिंग ग्राउंड येथील कचरा वेचणाऱ्या वस्तीला भेट देऊन त्यांना ब्लँकेट व खाऊ वाटप करण्यात आला. याप्रसंगी सतरपाल सिंग, सुलेखा कोयंडे, निशा ओरम, सुकेशनी पवार, तृप्ती शर्मा, रजनी कोर आदी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी लहान मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद वाखाणण्याजोगा होता. उपस्थित बायकांनी मदत केल्याबद्दल सतरपाल सिंग यांचे आभार मानले.
आज साहेबांचा वाढदिवस आहे, त्याच्याबद्दल आम्हाला हे कंबल दिलेले आहेत आणि मुलांना खाऊ दिलेला आहे.
हं. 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 हे. हां.
आता थंडीचा दिवस आहे ना, म्हणून आम्हाला चांगले उपयोग होईल.
हां.
सतरपाल सिंग यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांना आम्हाला चादरा वाटलेला आहेत
हं. हं.
वाटलेला आहेत आणि छोट्या मुलांना खाऊ पण वाटलेला आहे.
हं.
त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हं.
दिवसात आम्हाला पांघरायला काही नव्हतं, सरनं आज आम्हाला वाटून दिल्या.
हं.
सरचे खूप खूप धन्यवाद करते.
हं. हं.
सत्तर वाढदिवस आहे.
हां, कोण हे?
आमच्या इथे येऊन आम्हाला खाऊ वाटत
हां. हां.
सिंग त्यांना
हां.
यांना अरे happy birthday, happy birthday.
त्यांना हॅपी बर्थडे.
हं. हं.
आज आम्ही इथे सतरपाल सिंग दादा आहेत, त्यांचा आज वाढदिवस साजरा करण्यासाठी आलो होतो. आमची संस्था आहे डॉ स्वा- श्री स्वामी वेलफेअर ट्रस्ट आहे आणि या ट्रस्ट मार्फत आम्ही दादांना एक शब्द टाकला होता की दादा, इथे गरीब लोकांना आहे तर त्यांना काही मदत मिळू शकते काय? आणि काल रात्रीच आम्ही दादाच्या घरी जाऊन फक्त सांगितलं की दादा, इथे एक डम्पिंग.
जय महाराष्ट्र सबको. अभी आज मेरा जन्मदिन है. मेरे जन्मदिन के ऊपर स्वामी वेलफेयर की तरफ से उन्होंने रात को मेरे को कॉल किया कि दादा ऐसा ऐसा हम लोग को करना है करके, कल्याण में ये डंपिंग ग्राउंड में कुछ लोगों के पास ठंडी का उनको सही में प्रॉब्लम है, उनको कंबल का ज़रूरत है करके, तो इन्होंने अच्छा कदम उठाया। मेरे को रात को कॉल किया तो हम लोग यहाँ पर आए और ताई अपना सुलेखा ताई, निशा ताई, अपना तृप्ति तृप्ति ताई, मतलब कि इन्होंने सबको एक ट्रस्ट बनाया जो समय समय पे ये लोग लोगों की जहाँ पे सच में ज़रूरत रहता है तो ये लोग वहाँ पर पहुँचते और वहाँ पर समाज सेवा करते। मैं इनको दिल से धन्यवाद देता हूँ, मेरे जन्मदिन के ऊपर इन्होंने ऐसा कार्यक्रम है। जय हिंद, जय भारत।
अ, दादा म्हणतात ते बरोबर आहे की आम्ही खरोखर रात्री दा सत्रपाल दादांना सांगितलं की असं असं एका गरीब अ, वस्ती आहे, तिथे गरज आहे, त्यांना थंडीचं काही वस्तू नाही आहेत, म्हणजे आपण म्हणतो ब्लँकेट नाही आहे त्यांच्याकडे. तर दादांनी कसलाही विचार मागे पुढे न करता लगेच होकार दिला आणि म्हणून आज आम्ही इथे आलो आणि ह्यांना आज थंडीचं त्यांना जे काही आहे ब्लँकेट वाटप केलेलं आहे आणि तसंच लहान मुलांना खाऊही वाटवलं आहे. त्याबद्दल सत्रपाल दादाचा खूप खूप धन्यवाद की दादांनी एका शब्दावर आमच्या संस्थेसाठी मदतीचा हात पुढे केला. आणि माझी अशी इच्छा आहे की असे काही लोकांनी आपण वाढदिवस अशा काही लोकांबरोबर साजरा करा की खरोखरच त्यांना या वस्तूंची गरज असते. आपल्या आपण देशाला काहीतरी देणं लागतो, त्यामुळे हा छोटासा मदतीचा हात पण तुम्हाला म्हणजे आपण त्यांना देतो, हा त्यांच्यासाठी खूप मोठा हात आहे. आज अ, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर जे काही हसू आहे ते दादामुळे आहे, सत्रपाल दादामुळे, की त्यांनी अ, त्यांना एवढं ब्लँकेट दिलं, त्यांना खाऊही दिला, त्यामुळे त्यांचा एक दिवस खूप चांगला गेला असं आपण म्हणू शकतो आणि त्यांना एक गरजेची वस्तूही मिळाली. आणि माझ्या संस्थेमधल्या सगळ्याच लेडीज नेहमीच अ, कुठल्या ना कुठल्या गोष्टीसाठी प- नेहमीच पुढे असतात. त्यामुळे आमच्या या संस्थेला दादांनी हातभार लावला आणि आम्हाला पुढाकार घेऊन हे करायला हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पाडायला मदत केली, त्याबद्दल सत्रपाल दादाचे खरंच मनापासून धन्यवाद.
आज हमारे सतरपाल जी का जन्मदिन है, तो जन्मदिन के उपलक्ष्य में वो इधर आए हैं गरीब बस्ती में और इन लोगों को ब्लैंकेट वगैरह डिस्ट्रीब्यूट किया है और छोटे बच्चों को मिठाई वगैरह दिया है। बहुत ही सराहनीय कार्य किया है और मैं तो चाहती हूँ कि जिसका भी जन्मदिन हो सब ऐसे ही आकर के मनाएं ऐसी जगह पर। तो इन लोगों को भी बांटते हैं, देते हैं तो बहुत अच्छा लगता है। ये लोग भी बहुत खुश होते हैं। तो बहुत अच्छा कार्य किया सतरपाल जी ने।
होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.